तुम्ही गृहिणी असू देत किंवा वर्किंग वुमन असू देत, सर्व स्त्रियांचा एकच प्रश्न नेहमी मला ऐकायला मिळतो, सगळं जमवायचं तरी कसं? काम, घर, स्वतःची पर्सनॅलिटी, आत्मविश्वास, ह्या सगळ्या गोष्टी कशा करायच्या? मला नेहमी कमेंट्समध्ये लोक विचारतात, मधुराताई तू हे सगळं कसं मॅनेज करते? मी पण वर्क फ्रॉम होम आहे, युट्यूबर आहे, पर्सनॅलिटी कोच आहे. सो या सगळ्या गोष्टींवर कसा मी तोडगा काढलाय, खरं सांगू का, तारेवरची कसरत असते. गृहिणी असू दे किंवा तुम्ही प्रोफेशनल वर्किंग वुमन असू दे, पण खरी मजा तेच आहे जेव्हा तुम्हाला सगळ्या गोष्टी छान करता येतात. मग त्या कशा करायच्या, मी ह्या सगळ्या टिप्स तुम्हाला देणार आहे. त्या 5 महत्वाच्या टिप्स आहेत ज्या मी दैनंदिन जीवनामध्ये वापरते, ज्यामुळे मी हे सगळं नीट सांभाळू शकते. सांगू का, हे सगळ्या गोष्टी जेवढ्या कठीण वाटतात ना तेवढ्या कठीण नाही आहेत, सोप्या होऊ शकतात. पण त्यासाठी एक गोष्ट बदलावी लागते आणि ती म्हणजे तुमचा माइंडसेट. आज मी सांगते या 5 गोष्टी ज्या मी बदलल्या आणि माझे कितीतरी कोचेस आहेत जे माझ्याकडनं पर्सनॅलिटी, कम्युनिकेशन आणि कॉन्फिडन्स कोचिंग घेतात, या सगळ्यांना सुद्धा ह्याचा खूप चांगला फरक पडलेला आहे. तर म्हटलं का नाही आपल्या युट्यूब फॅमिलीसाठी हे सगळ्या गोष्टी आणूया, कारण आता सणवार चालू होणार आहे, त्याच्यामुळे जाम गडबड आणि धांदल उडणार आहे आपल्या स्त्रियांची. सो म्हटलं हा व्हिडिओ आता आलाच पाहिजे. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की एक स्वप्नभंग होणार आहे, ते म्हणजे सगळ्या गोष्टी परफेक्टली बॅलन्स्ड असणं हे खूप मोठं स्वप्न आहे जे पूर्ण होत नाही. सो त्याच्यामुळे त्याच्या मागे धावायचं नाही. सगळं परफेक्टली जमवायला गेलं तर फ्रस्ट्रेशन येणार आहे, तुम्ही बर्नआउट होणार आहे. बॅलन्स म्हणजे काय, तुम्ही प्रत्येक दिवसात काय महत्वाचं आहे ते ठरवता, त्याला बॅलन्स म्हणता. सगळ्या गोष्टी करायच्या आणि एकही धड न करणं ह्याला काही आपण बॅलन्स म्हणू शकत नाही. उलट त्यात तुम्ही बर्न आउट होता आणि फ्रस्ट्रेटेड होता, थकवा येतो आणि चिडचिड सुद्धा होते. सकाळी 5 मिनिटं प्लॅनर किंवा डायरीमध्ये 3 प्रायोरिटी लिहा. सरळ 3 कॉलम्स करायचे, घर, काम आणि मी. मी हा असायलाच पाहिजे. सगळीकडे घर असतं, काम असतं, अनेक अपॉइंटमेंट्स असतात, पण मी कुठेतरी नसते. सो जेव्हा तुम्ही कॉलम करता, डायरी करता, तेव्हा त्याच्यात घर, काम आणि मी अशा 3 गोष्टी असायलाच हव्या. बॅलन्स म्हणजे परफेक्शन नाही, हे स्वीकारणं म्हणजे खरी सुरुवात आहे. बॅलन्सच्या मागे पळापळ करायची नाही, परफेक्शनिझमच्या मागे लागायचं नाही, कारण जेवढं परफेक्शनिझम is a myth मी नेहमीच म्हणते. आणि दुसरी गोष्ट जी आपल्या बायकांना जमत नाही ती म्हणजे अगदी गिल्ट फ्री नाही म्हणायला शिका. हो हो, जाता जाता मी हे काम करेल, येता येता मी हे काम करेल, वेळ मिळाला तर मी नक्की करीन.
घरात, ऑफिसमध्ये, सोशल ग्रुपमध्ये आपण हसत हसत अगदी होकार देतो, पण आतून त्रास होत असतो. होतं म्हणून दिलं, पण आता कसं काय करायचं, एवढी कामं पडली आहेत, त्यात अजून हे कुठलं काम आहे. नाही म्हणणं म्हणजे उद्धटपणा नाही, तो एक सेल्फ रिस्पेक्ट आहे की बाबा मला नाही जमू शकत, मला हे आज अशक्य आहे करणं, कारण आज खूप कामं आहेत. प्रेमाने, नम्रपणे जर का आपण आपलं नाही मांडलं तर समोरच्याला राग येत नाही, आणि थोडाफार राग आला तर तो आपल्याला सहन करता आला पाहिजे. तुम्ही आणि एवढं पण सांगू शकता की मी आज हे करणार नाही बरं का, आज मी खूप थकले, मला विश्रांती हवी आहे. त्यात काय आहे मला सांगा. आज जसं आपलं वय वाढतं, कामात साधी साधी कामं सुद्धा केल्यावर आपण थकतो. खास करून 40 नंतर तर आपण मेनोपॉजकडे जायला लागलो की हार्मोनल चेंजेस होतात, आपली एनर्जी लेवल कमी होते, घरातलं स्वयंपाक दोन भाजी वरण भात करण्यातच आपण थकून जातो. सो अजून काहीतरी कामाचा लोड आपण घेतला तर आपल्याला थकवा येतो, मग त्यावेळेस विश्रांती घेणं गरजेचं आहे. आपण रोबोट नाही आहोत, आपल्याला आपल्या मर्यादा आखताच आल्या पाहिजे. मी सकाळी 6:30 ते 1:30-2 पर्यंत काम करते, मग 2 ते 4 हा माझा वेळ असतो ज्यात मी विश्रांती घेते. ही जी मर्यादा आहे ही आपल्याला आखताच आली पाहिजे की केव्हा माझी एनर्जी हाय असते, किती कामं मी त्यात करू शकते, कधी मला विश्रांतीची गरज आहे, हे सगळ्याचा अभ्यास करणं खूप महत्वाचं आहे. रोज स्वतःसाठी 15 मिनिटं ठेवा. घर, काम, जबाबदाऱ्या सगळं चालू असताना जर का तुमचं मन शांत राहिलं तरच तुमचा आत्मविश्वास वाढणार आहे. तुम्ही गोंधळलेले असणार, चिडचिड करता आहे, वीकनेस आलेला आहे, अशा ह्याच्यात तुम्हाला काहीच करायचा कॉन्फिडन्स वाटणार नाही. अगदी मी तुम्हाला 100% सांगते, जेव्हा मला आता बरं नव्हतं मी अजिबात व्हिडिओ शूट केला नाही, कारण मला ताकदच नव्हती कॅमेरा समोर यायची आणि मला असं वाटायचं की मला हे जमणारच नाही, मी बसूच शकणार नाही, कारण व्हिडिओच्या आधी इतकी तयारी करावी लागते. म्हटलं मला हे शक्यच नाहीये. सो ज्यावेळेस मी माझी मन अशांत होतं, शारीरिक त्रास होत होता, त्यावेळेस मी काय केलं, मी शांतपणे बसले, आराम केला, चक्क आराम केला, घरातली कामं करायची आणि बसायचं. आणि मग जेव्हा मला पूर्ण बरं वाटलं तेव्हा मी ऑटोमॅटिकली परत तेवढ्याच जोमाने, आत्मविश्वासाने आज तुमच्या समोर व्हिडिओ सादर करू शकते. सो आत्मविश्वास नीट राहण्यासाठी तुमचं मानसिक शांतता असणं खूप महत्वाचं आहे आणि त्याच्याचकडे आपण मात्र दुर्लक्ष करतो. 15 मिनिटं जसं तुमचं जे काही टाइम टेबल असेल त्याच्यात मेडिटेशन, चालायला जाणं, फेवरेट म्युझिक ऐकणं किंवा जर्नलिंग करणं हे खूप महत्वाचं आहे. ह्याच्याबद्दल मी नेहमीच तुम्हाला व्हिडिओमधनं थोडं थोडं सांगत असते. मेडिटेशननी बेसिकली तुमचं मन शांत होतं.
इतका म्हणजे ना आपण शांत असतो, सगळा काहूर आपल्या मनातच असतो. सो त्या मनाला जर का तुम्ही एकाग्र केलं, शांत केलं तर तुमची फिजिकल एनर्जी वाढते. गायडेड मेडिटेशनचे युट्यूबवर भरपूर व्हिडिओज आहेत, कुठला पण चांगला व्हिडिओ बघून तुम्ही हे मेडिटेशन करू शकता. मेडिटेशन करताना प्रचंड विचार येतात, ते येऊ देत, विचार येतात येतात बाहेर पडतात आणि हळूहळू मन स्थिर व्हायला मदत होते. मला ना खूप असं गिल्टी वाटतं की बापरे, म्हणजे मी पण ह्यातनं गेले. मी आता जेव्हा आराम करत होते तर मला असं वाटत होतं मी एवढं कसं बसू शकते, मी काहीच काम करत नाहीये. पण मग मी स्वतःला सांगितलं की ही नेसेसिटी आहे, गरज आहे, ही काय लक्झुरी नाहीये. स्वतःसाठी आराम करणं, स्वतःला वेळ देणं, स्वतःला रिकवर करणं एखाद्या आजारपणातनं, हे आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे. पण आपल्याला वर्षानुवर्ष सतत काम करायची, राब राब राबायची सवय झालेली आहे, तर आपल्याला ते शांत बसणं पण जमत नाही. मला पण असं होतं, पण बळजबरीने बसावं लागतं, स्वतःसाठी वेळ काढावा लागतो. कारण जेवढं आपण स्वतःसाठी वेळ काढू, थोडंसं आपण रिकवर होतो फिजिकली सुद्धा आणि मेंटली सुद्धा. निर्णयात भाग घ्या. सर्वात जास्ती मी ह्या आपल्या सगळ्या स्त्रियांमध्ये पाहिलंय की we are not decision makers. मी काय म्हणते, जरी तुम्ही गृहिणी असाल किंवा तुम्ही वर्किंग विमेन असाल तर निर्णय तुम्हाला घेता आले पाहिजेत. जे काही कोणी सांगतं ओके ठीक आहे चालेल म्हणून आपण ते काम रेटून लावतो, हे अजिबात बरोबर नाहीये. डिसिजन मेकिंग, निर्णय घेण्याची क्षमता ही एक फार महत्वाची स्किल आहे जी प्रत्येक व्यक्तीकडे असायला पाहिजे. स्त्री असू दे, पुरुष असू दे, कोणीही असू दे. घरात किंवा कामात जे म्हणाल ते चालेल म्हणणं बंद करा. तुमचं मत ठामपणे मांडा, कारण आवाज नसला की विजिबिलिटी नसते. तुम्ही काही बोलतच नाही, तिचं काही नसतंच, ह्याच्यात आपल्याला फार कौतुक वाटतं किंवा कौतुक केल्या जातं, हेच मुळात चुकीचं आहे. आपल्याला जिथे हो जिथे नाही, जे योग्य वाटतं जे अयोग्य वाटतं, आपलं मत मांडता आलं पाहिजे. काही निर्णय स्वतःचे स्वतः घेता आले पाहिजेत. ते म्हणाल ते चालेल म्हणणं बंद करा. तुमचं मत ठामपणे मांडा, कारण आवाज नसला की विजिबिलिटी ही जाते. आता अरे हिथं म्यूट स्पेक्टेटर म्हणतो ना इंग्लिशमध्ये, की अरे बाबा काही बनतच नाही, हिचं काही मतच नाही, अशा प्रकारचा आयडेंटिटी किंवा अशा प्रकारची व्यक्तिमत्व, पर्सनॅलिटी आपल्याला नको आहे. आपण सगळ्यांना देवानी मेंदू दिलाय, विचार करायची क्षमता दिली आहे. काय योग्य काय अयोग्य, कशात काय म्हणू शकतो, हे डिसिजन किंवा निर्णय घेणं आपल्यासाठी फार महत्वाचं आहे. सो डिसिजन मेकिंग ही ॲबिलिटी ही आहे, ही स्किल आहे, ही डेव्हलप झालीच पाहिजे. कुटुंबाच्या निर्णयामध्ये माझं असं मत आहे अशी सुरुवात करायला काही हरकत नाही. नम्रपणे सांगू शकतो, मला असं वाटतं बरं का ह्या ह्या प्रसंगात किंवा ह्या कामाबद्दल मला असं वाटतं.
सेल्फ कॉन्फिडन्स किंवा आत्मविश्वास फक्त स्टेजवर लागतो असं नाही, तो रोजच्या बोलण्यात सुद्धा लागतो बरं का. नाहीतर आपण सगळं आपल्याला येत असतं, सगळं समजत असतं, पण बोलायला येतंय कुठे? मग आपणच आपल्या सेल्फ कॉन्फिडन्सची वाट लावून ठेवतो आणि मग आपल्याला वाईट वाटत असतं की अरे ह्या कशा करतात, त्या कशा करतात, मला तर एवढं असून काहीच करता येत नाही. आपणच स्वतःला घडवायचं असतं. एवढे सगळे व्हिडिओज आपले युट्यूबवर आहेत, त्यातनं आमूलाग्र बदल स्त्रियांमध्ये झालेला आहे. सो मला असं वाटतं जे कोणी पहिल्यांदा हे व्हिडिओज माझे बघत असतील त्यांनी बाकीचे पण व्हिडिओज चेक करा. ओव्हर 500+ व्हिडिओज आहेत ज्यातनं लोकांमध्ये अमेझिंग ट्रान्सफॉर्मेशन घडलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा हे ट्रान्सफॉर्मेशन स्वतःमध्ये घडवू शकता, तेही घर बसल्या. तुम्हाला तुमची ओळख ही घडवता आली पाहिजे, किंबहुना ती व्यक्त करता आली पाहिजे. आता मी गृहिणींना तर नेहमी ओरडत असते, फक्त नावाचा हा शब्द काढून टाका. फक्त गृहिणी नाही, फक्त कर्मचारी किंवा एम्प्लॉई नाही, तुम्ही काय करता. आता जे लोक प्रोफेशनल्स आहेत, वर्किंग विमेन आहेत, ते सुद्धा काय सांगतात की मी जॉब करते. अरे पण काय जॉब करते, कुठे करते, what is your designation, काय तुमचं कामाचं स्वरूप आहे, हे ठामपणे एका लाईनीमध्ये सांगता आलं पाहिजे. वर्किंग वुमेनसाठी किंवा महिला उद्योजकांसाठी पर्सनॅलिटी, कम्युनिकेशन आणि कॉन्फिडन्स ट्रेनिंग मी घेतेच आहे, कोचिंग घेते आहे. ज्यांना कोणाला त्यातला जॉईन करायचंय त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क तुम्ही करू शकता. वन लाईन स्टेटमेंट की तुम्ही काय करता हे आत्मविश्वासाने सांगता आलं पाहिजे. हे का सांगता आलं पाहिजे? कारण that is your identity, हे तुम्ही कमवलेलं आहे. सो तुम्हाला तुम्ही काय करता हे ठामपणे आत्मविश्वासाने सांगता येणं गरजेचं आहे. नसेल येत तर ते शिकून घ्या. महिन्यातनं एकदा तरी स्वतःसाठी काहीतरी करा. छंद, क्लास, व्हिडिओ रेकॉर्डिंग, किंवा एखाद्या ठिकाणी छोटा गेटवे, म्हणजे कसं कुठेतरी जाऊन फिरून यायचं. काही पण करा ज्यांनी तुम्हाला वाटेल की तुम्ही जिवंत आहात, तुमच्या आवडीनिवडी तुम्हाला माहिती आहेत. कॉन्फिडन्स किंवा आत्मविश्वास तेव्हाच वाढतो जेव्हा आपण स्वतःला विसरत नाही. सगळं लोकांच्या मनाप्रमाणे करायचं, स्वतःसाठी काहीच नाही करायचं, या स्थितीतनं बाहेर या. आणि आजकाल खूप महिला आहेत ज्या एकदम कॉन्फिडेंटली बागडतात, हसतात, खेळतात, छोटे छोटे त्यांचे ग्रुप्स असतात, काहीतरी शिकतात, एकत्र येऊन सण समारंभ साजरी करतात. सो ह्याच्यामुळे आपल्याला एक आनंद मिळतो, आपला कॉन्फिडन्स वाढायला मदत होते, चार चौघात कसं वावरायचं हे शिकायला मिळतं. सो ह्या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो, प्रोव्हाइडेड आपण आपली मनस्थिती चांगली ठेवली आणि फोकस ठेवून शिकत राहिलो तर आपण आपलं काम, घर, स्वतःचा आत्मविश्वास छानपैकी सांभाळू शकतो.
तुम्ही सुपर वुमन आहात हा मस्त टॅग आपण लावून घेतलाय, पण त्यात थोडी विश्रांती, थोडा आवाज आणि भरपूर स्वतःवर सेल्फ लव्ह करणं गरजेचं आहे. काम, कुटुंब आणि आत्मविश्वास हे तिघ एकत्र शक्य आहे. फक्त स्वतःला आपण तेवढाच इक्वल इम्पॉर्टन्स दिला पाहिजे. सगळ्या गोष्टी आपण प्रायोरिटाईज करतो आणि मी कुठेतरी शेवटी असते, हे अजिबात चालत नाही. आणि आपल्याला थोडंसं असं सांगितलं जातं की स्वतःचा त्याग कर, स्वतःचं हे कर, पण मला असं वाटतं प्रत्येक गोष्टीचा ना अतिरेक आता झालेला आहे. म्हणजे बॅलन्स हा ना विचार करण्यात असायला पाहिजे, समतोल हा आपल्या माइंडमध्ये असायला पाहिजे. कोणी एन्जॉय करतात तर फक्त एन्जॉयमेंटकडेच लक्ष राहतं, मग घर गेलं उडत, अशी पण स्थिती नको यायला. सगळं व्यवस्थित केलं, स्वतःला पण वेळ दिला, नीटनेटकं राहिलो, आत्मविश्वासाने काहीतरी शिकत गेलो, चांगले चांगले व्हिडिओज बघितले, प्रॅक्टिकल काहीतरी स्वतःच्या लर्निंगवर पैसे घालवले, तर तुम्ही कोणी जरी असाल, वर्किंग वुमन असाल, गृहिणी असाल, तर तुम्ही सगळ्या गोष्टी छानपैकी साध्य करू शकता. आता मला सांगा मैत्रिणींनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला नेमकं काय वाटलं? तुमचा बॅलन्स मंत्र काय आहे? खाली कमेंट करा. madhura Evaला सबस्क्राईब करा, कारण इथे तुम्हाला सापडेल व्यक्तिमत्व, आत्मविश्वास आणि तुमचं स्वतःची स्पेस. पुढील व्हिडिओ बघत राहा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासकट. आणि लक्षात ठेवा, तुम्ही इनफ आहात, you are good enough, म्हणजे तुम्ही सगळं करू शकता. हा आत्मविश्वास स्वतःमध्ये सदैव कायम आणि जिवंत ठेवा. नमस्कार.